श्री परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी यांचे गोष्टीरूप चरित्र. लेखिका सौ शिल्पा टेंबे. अभिवाचन सौ शिल्पा टेंबे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज की जय. श्रीराम. अध्याय 10वा. एकदा वासुदेवांच्या मनात आले की देवासाठी पलंग बनवून घ्यावा. त्यांनीही त्यांची इच्छा सहज बोलता बोलता नारोपंतांना बोलून दाखवली. नारोपंतांना अतिशय आनंद झाला. शास्त्रीबुवांची इच्छा हीच देवाची इच्छा असे त्यांना वाटले. ते शास्त्रीबुवांना मानत असत. ते बुवांना म्हणाले, आपण निश्चिंत व्हावे, माझ्यावर ही कामगिरी सोपवावी. बोलल्याप्रमाणे त्यांनी अतिसुंदर सुबक असा पलंग देवासाठी तयार करून आणला. शास्त्रीबुवांनाही तो पसंत पडला. एका गृहस्थाने किती खर्च झाला विचारताच खर्च 23 रुपये 12 आणे केले असे सांगितले. त्यांना भूत, वर्तमान, भविष्यकाळाचे ज्ञान अवगत होते. एकदा वासुदेवांच्या पत्नी अन्नपूर्णाबाई दागिने घालून देवदर्शनास आल्या. त्यांना पाहून शास्त्रीबुवांनी खेद व्यक्त केला व ते त्यांना म्हणाले, जर देवदर्शन सुखकर वाटत असेल तर अलंकाराची काय गरज आहे? अलंकार काढून यावे. त्यामुळे अन्नपूर्णाबाईंनी पुढे कधीही अंगावर अलंकार धारण केले नाहीत. पतीच्या सुखातच आपले सुख मानले. अपरिग्रह म्हणजे गरजेपेक्षा जास्त गोष्टींचा संग्रह हाही असंतोषास कारणीभूत होतो. एकदा बुवा अतिश्रमाने थकून गेले व घाईघाईने नित्यकर्म आटोपून विश्रांती घेण्यासाठी गेले. देवाला नित्यकर्मात केलेली ढिलाई पटली नाही. शास्त्रीबुवा विश्रांतीसाठी गेले असता विंचूदंश झाला. मनोमन देवाने केलेली शिक्षा शास्त्रीबुवांच्या लक्षात आली व त्यांनी ती स्वीकारली. एकदा कुणीतरी प्रसादास सुरण अर्पण केले आणि तो नैवेद्य लहान मुलांनी खाल्ला. त्यामुळे त्यांच्या घशाला खाज सुटून त्रास झाला. हे कळताच बुवांनी प्रसाद मागवून घेतला व सारा प्रसाद भक्षण केला. तशी त्यांच्या घशाला खाजेनी लाल होऊन सूज आली. प्रसादाचा अपमान होऊ नये आणि कुणी तो खाऊन त्रास होऊ नये म्हणून तो स्वतःच त्यांनी भक्षण केला. एकदा शंकर भटजी साधले घर सोडून निघून गेले. पुष्कळ शोधाशोध करूनही यश आले नाही. तशी शंकर भटजींच्या आईने शास्त्रीबुवांना कळवळून विचारले. शास्त्रीबुवांनी त्यांना अश्वत्थाला लक्ष प्रदक्षिणा घालायचे व्रत करावे म्हणजे आपणहून पुत्र परत येईल असे सांगितले. शंकर भटजींच्या बायकोने हे व्रत पूर्ण केले. व्रत पूर्ण होताच शंकर भटजी परत आले. तशी सर्वांना आनंद झाला व बुवाही संतोषले.
आत्माराम साधले यांनी एक दत्त मंदिर बांधले, परंतु देवाला त्यांचे वर्तन अजिबात आवडले नाही. भक्तीचा लवलेशही नसताना केवळ स्पर्धा करण्यासाठी, पोट भरण्याच्या उद्देशाने हे मंदिर बांधले गेले. पुढे त्याची परवड झाली. एकदा देवाच्या नैवेद्यासाठी करण्यात आलेल्या शिकरणीत एक नरोटी म्हणजेच नारळाच्या करवंटीचा तुकडा नजर चुकीने गेला. दत्त महाराजांनी शास्त्रीबुवांना याची जाणीव करून दिली. शास्त्रीबुवांनी तसे सांगताच बाकीच्या मंडळींनी शोध घेतला, परंतु नरोटी सापडली नाही. शेवटी दुसऱ्या पातेल्यात शिकरण ओतताच खाली नरोटी मिळाली. शास्त्रीबुवांचा प्रत्येक श्वास हा दत्तासाठीच अर्पण केलेला होता. सदैव दत्तचरणी ते लीन असत. उभा जन्म त्यांनी दत्ताज्ञेचे पालन करण्यात घालवला. दत्त महाराजांनाही या आपल्या लाडक्या शिष्याची काळजी वाहत. त्यांचे सदैव शास्त्रीबुवांकडे लक्ष असे. एकदा आईच्या हट्टामुळे त्यांना गोकर्णास जाणे भाग पडले. देवाची आज्ञा नव्हती, परंतु आईच्या हट्टापुढे त्यांचे काही चालेना. त्यामुळे आईला घेऊन ते निघाले. वाटेत पायास काहीतरी डसले, परंतु त्याची पर्वा न करता ते तसेच चालत राहिले. परंतु सावंतवाडीला नारोपंतांच्या मंदिरात येताच त्यांचा पाय वेदनेने दुखायला लागला. त्यावर लेप लावताच वेदना अधिक तीव्र झाल्या. पुत्राची ही अवस्था पाहून रमा मातेला खूप दुःख झाले व आपल्या हट्टापायी पुत्राला मरण येईल असे वाटून त्यांनी गोकर्णाचा बेत रहित केला व सर्वजण माणगावी परतले. माणगावी परत येताच रात्री स्वप्नात येऊन दत्त महाराजांनी शास्त्रीबुवांचे पाय दाबून विषदंश बाहेर काढला. रमामातेची खात्री पटली की आपण अशी अडवणूक यापुढे करणे बरोबर नाही. बुवा दत्ताज्ञेबाहेर जाणार नाहीत. दत्तगुरूंचा आपल्या मुलावर अधिकार आहे. एकदा रमामातेला आपल्या मुलाबद्दल माया दाटून आली व त्यांनी बुवांना लाडू खाण्याचा आग्रह केला. परंतु बुवांनी एक लाडवाचा तुकडा तोंडात घालताच त्यांना घरघर लागली. तुकडा वरही येईना आणि खालीही जाईना. पश्चात्ताप होऊन रमामातेने दत्ताची प्रार्थना केली आणि यापुढे असे काहीही करणार नाही असे म्हणून कानाला खडा लावला. शास्त्रीबुवा दत्ताशी एकरूप होते. पिशाच्च पीडित एक ब्राह्मण एकदा मंदिरात आला. शास्त्रीबुवा त्याला म्हणाले, तू आचारधर्म सोडला आहेस. ज्या घरात धर्माला थारा नाही तिथे पिशाच आसरा घेते. तुम्ही नियमित नैवेद्य वैश्वदेव करा व 112 वेळा विष्णू सहस्त्रनामाचा घोष करा, म्हणजे पीडा निवारण होईल. त्या ब्राह्मणाने तसे करताच त्याची पीडा जाऊन तो सुखी झाला.
एकदा सावंतवाडीचा एक ब्राह्मण क्षयरोगाने ग्रस्त झाला. त्याने गुरुचरित्राची पारायणे केली तशी प्रकृतीस उतार पडू लागला. त्याने गुरुचरित्राचे वाचन बंद केले तशी क्षयरोगाने पुन्हा उचल खाल्ली. तो शास्त्री बुवांना शरण आला. तशी बुवा त्याला म्हणाले, तुम्ही धर्माचे पालन करत नाही, स्नान संध्या ईश्वर सेवा करीत नाही, त्यामुळे भोग भोगणे प्राप्त आहे. परंतु त्यांनी शास्त्री बुवांना विनंती केली की काहीतरी उपाय सांगावा, पण अशा धर्मभ्रष्ट माणसाशी त्यांनी बोलणेच थांबवले. एकदा चंद्रग्रहण होते, परंतु दिसणार नाही अशी पंचांगी नोंद होती व ज्योतिषाचेही हेच म्हणणे होते. परंतु बुवा भिक्षेला निघाले असता देवानी त्यांना सांगितले, आज ग्रहण दिसणार आहे, आपण मागे फिरावे. त्याप्रमाणे बुवा मागे फिरले व सर्वांना आज ग्रहण दिसणार आहे म्हणून सांगू लागले. परंतु पंचांगी तशी काही नोंद नसल्याने सर्वांच्या मनात संशय आला व त्यांनी बुवांचा उपहास केला व बुवांची फजिती होणार या आशेने संध्याकाळची वाट पाहत बसले. संध्याकाळी आकाशात चंद्राला ग्रहण लागायला सुरुवात झाली तशी सर्व लोकांची तोंडे बंद झाली व बुवा अंतर्ज्ञानी आहेत व देव त्यांच्याशी कानगोष्टीचा खेळ खेळतो असा विश्वास निर्माण झाला. बुवा एकदा ध्यानाला बसले असता देवाने त्यांना कुष्ठाने अंग भरणार आहे असे सांगितले. ध्यान उतरता क्षणी एक हात व एक पाय सुन्न झाला. प्रारब्धाचे भोग भोगूनच संपवायचे हे त्यांचे तत्व होते. त्याप्रमाणे त्यांनी ते भोगले आणि कसोटीस उतरले. देव त्यांना म्हणाले, मी तुझी परीक्षा घेऊन धैर्य बघितले. दत्ताचे व त्यांचे नातेच वेगळे होते. त्यांचे सारे जीवन दत्ताच्या चरणी वाहिलेले होते. एकाच नाण्याच्या दोन बाजू असल्यासारखे ते एकरूप झालेले होते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.